किंवा कोणत्या स्थानावरती जातो तर ज्यावेळेस नक्षीकाम पाहायला मिळतं बऱ्यापैकी, तर ते साधारणतः पेशवे काळातील बांधकाम असं समजलं जातं, कारण पेशव्यांच्या काळामध्ये नक्षीकाम बऱ्यापैकी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. याच प्रकारे या किल्ल्यावरती दोन तरुण दरवाजे आहेत. तरुण दरवाजे म्हणजे थोडे अलीकडच्या अलीकडच्या काळातील, ते पेशवेकालीन आहे. तर त्यापैकी जो पहिला दरवाजा आपण महादरवाजा पाहिला तो पेशवेकालीन आहे. वरती गेल्यानंतर अजून एक दरवाजा जो आहे तो पेशवेकालीन आहे. तर तो वरती गेल्यानंतर मी तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन देईल. आता आपण ज्या दरवाजापाशी उभो आहोत त्या दरवाजाचं नाव आहे गणेश दरवाजा. समोर आपल्याला सेंटरला एक शिल्प पाहायला मिळाले जे भग्नावस्थेत आहे. पाहिले, ते हत्तीचं शिल्प आहे. गणेशांचं वाहन म्हणून त्या हत्तीच्या शिल्पाच्या याच्यावरनं त्याचं नाव गणेश दरवाजा असं ठेवण्यात आले. परंतु आर्किओलॉजिकल सर्वेनुसार त्याचं ते नाव आहे. पूर्वी याचं नाव होतं परवानगी दरवाजा. काय आहे? परवानगी दरवाजा. आता पहिला दरवाजा हा पेशवेकालीन आहे. मग साहजिकच आहे, महाराजांच्या काळामध्ये पहिला दरवाजा कोणता असेल?
हाच.
हा असेल. मग त्यावेळेस सर्वात प्रथम या ठिकाणी परमिशन घेतली जायची. परमिशन घेतल्यानंतरच आतमध्ये गडामध्ये प्रवेश दिला जायचा. तर हा संपूर्ण जो दरवाजा आपल्याला एंड पर्यंत पाहायला मिळतो हा बाराव्या शतकातील आहे, यादव ते बहामनी काळातील. कोणत्या काळातील आहे? यादव ते बहामनी काळातील हा संपूर्ण दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. कितव्या शतकातील? बाराव्या शतकातील. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कितव्या साली आहे?
सोळाव्या.
सोळाव्या. Okay, correct. तर हा बाराव्या शतकातील संपूर्ण आपल्याला दरवाजा पाहायला मिळतो. त्यानंतर या दरवाजाला तुम्हाला समोर एक बुरुज पाहायला मिळतो. पाहिलं? हा बुरुज आहे. काय म्हणतात त्याला? जो राऊंड सर्कलने असतो त्याला काय म्हणतात? बुरुज. त्या बुरुजामध्ये आपल्याला दोन होल्स पाहायला मिळतात, एक मोठ्या स्वरूपाचे आहेत, एक छोट्या स्वरूपाचे आहेत. पाहिले? दोन प्रकारचे आहेत. तर तो जो मोठ्या स्वरूपाचा आहे त्याला देवळी असं म्हणतात. काय म्हणतात? देवळी. आणि ज्या छोट्या स्वरूपात आहेत त्यांना जंग्या असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? जंग्या. आता या दोन्हींचा काय वापर असेल सांगता येईल? एक तोफांसाठी आणि एक हा? आता त्या खालच्या ज्या जंग्या आहेत कोणती तोफ त्याच्यामध्ये जाता येईल?
दगडा दगडा टाकण्यासाठी.
हा,
तेल गरम.
ज्या मोठ्या स्वरूपात आहेत त्या देवळ्या आहेत. त्या देवळ्यांमधून लक्ष ठेवलं जातं खाली. ओके. आणि ज्या खालच्या स्वरूपात, ज्या छोट्या स्वरूपात आहेत त्या क्रॉस लेनच्या आहेत, त्यांना जंग्या असं म्हटलं जातं. त्या जंग्यांमध्ये शस्त्र ठेवली जातात. मग भाला असेल, बाण असेल किंवा उकळतं तेल त्याच्यातनं ओतलं जातं. मग त्या ठिकाणी जर तिथनं जर भाला मारला तर इथं असलेल्या शत्रूच्या छातीचा अचूक वेध घेता येतो. एवढं परफेक्शन त्या ठिकाणी त्या जंग्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे अगदी तुम्ही कोणतीही तटबंदी पाहिली तर तुम्हाला बाई इथं समोरही आहे, क्रॉस लेनने पाहिल्यानंतर आपल्याला खालचं क्लिअर दिसतं, परंतु खालून जो शत्रू मारा करणार आहे त्या शत्रूचा मारा आपल्यापर्यंत येणार आहे का? तर नक्कीच नाही, कारण क्रॉस लेनला आहे. त्याच्यामुळे वरतूनही क्लिअर दिसतं आणि खालून येणाऱ्याचा आपल्याला कुठल्याही प्रकारचा मारा त्या ठिकाणी होत नाही. तर त्या ठिकाणी त्या जंग्यांचं स्वरूप आपल्याला संपूर्णतः पाहायला मिळतंय. तुम्ही जाताना तुम्हाला बऱ्यापैकी बुरुजामध्ये तटबंदीमध्ये या जंग्या आणि देवळ्या पाहायला मिळतील. त्यानंतर समोर या शिल्प जे आपण दरवाजा आहे, दरवाजाच्या दोन्ही साईडला दोन शिल्प आहेत, त्यांना द्वार शिल्प असं म्हणतात. काय म्हणतात? द्वार शिल्प. आता ही द्वार शिल्प या अगोदर तुम्ही कुठं पाहिलीत? आठवा जोडा.
कुठं पाहिलीत? कुणाच्या तरी राष्ट्रध्वजावरती आहे.
लेण्या
कुणाच्या आहे? श्रीलंकेच्या राष्ट्रध्वजावरती आहे.
श्रीलंकेच्या.
म्हणजे या आपल्या इतिहासाचा संदर्भ कुठपर्यंत जातो याचा आपण अंदाज लावू शकतो. अगदी श्रीलंकेपर्यंत या राष्ट्रध्वज राष्ट्र या चिन्हांचा म्हणजे आपल्या या इतिहासाचा हा संदर्भ लावता लावला जातो. तर ही जी द्वारशिल्प आहेत, ही द्वारशिल्प तर हे समोर आपल्याला दिसतं यांना शरभ, म्हणजे दोन इतिहासकार यांना दोन वेगवेगळी मतं म्हणतात. एक शरभ शिल्प म्हणतायत आणि एक गंडभिरुंड आहे. तर शरभ शिल्प आपण थोडक्यात म्हणूयात की शरभ म्हणजे नृसिंहाचा अवतार सर्वांनी ऐकलाय, ऐकलाय की नाही? कोणाचा वध केला नृसिंहाने? कोणाचा वध केला?
नृसिंह. नृसिंह.
कोणाचा?
नरस.
कोणाचा?
हिरण्यकश्यप.
हिरण्यकश्यपूचा वध केला कोणी? नृसिंहाने. तर तो नृसिंहाचा अवतार देताना तो कुठल्याही प्रकारचा तो प्राणी नाही, कुठल्याही प्रकारचा देव नाही, परंतु तो सर्वात शक्तिशाली मानला गेला. म्हणून त्यावेळेसच्या राज्यकर्त्यांनी त्या प्राण्याचा कसा उपयोग केला तर सर्वात शक्तिशाली म्हणून जो कोणी या ठिकाणी जो राजा असेल त्या राजसत्तेचं प्रतीक म्हणून हा शरभ शिल्प त्यांनी त्यावेळेस त्या ठिकाणी प्रतीत केला. आता जर आपल्याला काही पुरावे समजा पुढच्या पिढीसाठी जर द्यायचे म्हटले तर आपण कशामार्फत लिहून ठेवू शकतो?
लिखित.
कागदपत्र आहेत, त्यानंतर कॉम्प्युटर्स आहेत, मोबाईल्स आहेत, बरोबर. परंतु हे साडेसातशे आठशे वर्षांपूर्वीची ही शिल्प आहेत. मग साडेसातशे आठशे वर्षांपूर्वी असं काही लिखाणाचं स्वरूप होतं का? तर नक्कीच नाही. मग या दगडी शिल्पांद्वारे म्हणजे आता जो आम्ही इतिहास सांगतो किंवा जे इतिहासकार इतिहास सांगतात ते जे इतिहासकार सांगता सांगत असताना या दगडी शिल्पांद्वारेच हा इतिहास सांगितला जातो. कारण या दगडी शिल्पांचं त्यावेळेस कार्बन डेटिंग पद्धतीने कालमापन होतं आणि ते अगदी ॲक्युरेट कळतं की हे किती वर्ष जुनं आहे, ते परफेक्शन त्या ठिकाणी आपल्याला मिळतं. हे जे आहे ते हे शरभ शिल्प. आता माझ्या उजव्या बाजूला शरभ जो आहे त्याच्या हातामध्ये काय पाहायला मिळते? पाहिले काय आहे?
पक्षी.
आणि पायामध्ये काय आहे?
हत्ती.
म्हणजे इथल्या सैन्यांची पक्षासारखी गगन भरारी घेण्याची त्यांची क्षमता आहे, हत्तीसारखं त्यांचं सामर्थ्य आहे, परंतु हे संपूर्ण आमच्या आधिपत्याखाली आहे. त्यानंतर माझ्या डाव्या बाजूला जो आहे त्याच्या हातामध्ये काय आहे?
वाघ.
सिंह आहे. पाठीवरती चांदणी आहे, चांदणीसारखं चमकण्याचं त्यांचं तेज आहे, सिंहासारखी शिकार करण्याची त्यांची वृत्ती आहे, परंतु हे संपूर्ण आमच्या आधिपत्याखाली आहे. हे सांगण्याचं तात्पर्य त्यावेळेसच्या त्या राज्यकर्त्यांचं होतं. हे कर्नाटकी राजसत्तेचं प्रतीक आहे. काय आहे? कर्नाटकी राजसत्तेचं प्रतीक आहे. त्यामुळे ही जे शरभशिल्प आहेत ही बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळतात. याही दरवाजावरती आहे, समोर गेल्यानंतर त्याही दरवाजावरती पाहायला मिळतात, वरती अजून एका दरवाजामध्ये पाहायला मिळतात. जाताना कोणत्या कोणत्या दरवाजांवरती शरभशिल्प जी काही शिल्प आहेत ती पाहायला मिळतात. कुणाला काही प्रश्न असेल तर नक्की विचारत चला. त्यानंतर हा शरभशिल्प पाहिल्यानंतर वरती आपल्याला दोन राऊंड्स पाहायला मिळतात. पाहिले? वेगळं वाटतंय की सेम आहे? यालाच अटॅच असेल, वेगळं आहे ना, बरोबर. तर आता हे यादव ते बहामनी काळातील आहे. आता ते जे दोन स्ट्रक्चर आहेत ते कोणत्या काळातील असेल? कुणाच्या राजसत्तेखालचं असेल ते? हम्म पुन्हा मुघल, बरोबर. एकदा तिच्यासाठी टाळ्या वाजवा. पुन्हा ह्याच्यात नाही हे मुघल म्हणजे आता हे बघा, आपण ज्यावेळेस किल्ल्यावरती जातो, आता आपण एखादं नवीन घर घेतलं तर आपण आपल्या पद्धतीने बांधकाम करून घेतो की नाही घरामध्ये, आपल्याला जसं पाहिजे तसं. मग ज्या ज्या वेळेस राजसत्ता कोणतीही किल्ल्यावरती असेल ती त्यांच्या पद्धतीने त्यांचं बांधकाम करून घ्यायची. मग आता या किल्ल्यावरती बऱ्यापैकी म्हणजे शेवटपर्यंत बऱ्यापैकी मुघल साम्राज्य राहिलं, त्यामुळे बऱ्यापैकी मुघलांच्या वास्तू आपल्याला या किल्ल्यावरती बऱ्यापैकी पाहायला मिळतात. तर हे मुघल साम्राज्यातील ती वास्तू त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पुढे गेल्यानंतर आपल्याला तिसरा दरवाजा पाहायला मिळतो, पीर दरवाजा. कोणता आहे? पीर दरवाजा. आता मुस्लिम धर्मामध्ये पीराला जास्त महत्व आहे म्हणून त्या दरवाजाचं नाव पीर दरवाजा असं सांगितलं जातं. तर त्या ठिकाणी तो पीर दरवाजा आहे, त्याच्या डाव्या बाजूलाही आपल्याला तोफ ठेवण्याची जागा पाहायला मिळते आणि मोठ्या प्रकारची देवळी त्या ठिकाणी आपल्याला ही पाहायला मिळते. त्यानंतर समोरून येताना आपल्याला समोर एक बुरुज बुरुज पाहायला मिळाला आहे. जे समोर बुरुज आहे त्याला मातंग बुरुज असं म्हणतात. म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वीही जे कोणी राजसत्ता असायची त्या राजसत्तेच्या प्रती वेगवेगळ्या धर्माची लोक कामं करत असायची, त्यामुळे त्या बुरुजावरती मातंग समाजाची लोक पहारा देत असावीत म्हणून त्या बुरुजाचं नाव मातंग बुरुज असं ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर समोर जो दरवाजा आहे, आता या किल्ल्याला सर्वता तुम्ही रायगड कुणी कोणी पाहिलाय? रायगडला किती दरवाजे आहेत? दरवाजे किती आहेत? की रोपवे?
रोपवेनेच गेलेलो.
रायगडला तीन दरवाजे आहेत. किती? तीन दरवाजे आहेत. आता त्यावेळेसचे इंजिनियर होते पंडित रामचंद्र पंत अमात्य, महाराजांच्या काळामध्ये. त्यांच्या आज्ञापत्रामध्ये म्हणजे त्यांनी त्यांच्या इंजिनिअरिंगमध्ये असं लिहून ठेवलंय की गड बांधणी होत असताना दोन ते तीन दरवाजे असावे, एक ते दोन चोरदिंडे असावे. आता या किल्ल्याला आपल्याला अनुक्रमे सात दरवाजे पाहायला मिळतात. किती? सात. आणि तसे अवशेषांनुसार या किल्ल्याला नऊ दरवाजे असावेत असं सांगितलं जातं. जर सात किंवा नऊ दरवाजे असतील तर त्या काळी या किल्ल्याची श्रीमंती किती असेल याचा आपण अंदाज लावू शकतो. तर आता आपण पहिला दरवाजा पाहिला, कोणता आहे? महादरवाजा. दुसरा पीर दरवाजा. तिसरा पाहणार आहोत, फक्त पाहायचे आणि आपण पुढं हत्ती दरवाजापाशी थांबायचंय. तिसरा दरवाजा कोणता आहे?
तीन.
पीर दरवाजा. आता चौथा जो आपल्याला हत्ती दरवाजा पाहायला मिळणार आहे त्या हत्ती दरवाजापाशी आपण थांबूया.
चला.
हो, उकळतं ते.
मेष दरवाजा.